विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मिरजेत उद्योग मेळावा मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दास ऑफ शोर मनन कन्स्ट्रक्शन श्लोक इंडस्ट्रीज यांच्यातर्फे आयोजित उद्योग मेळावा आज मिर्जेत दास ऑफ शोर संचालक निशांत खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला यावेळी उद्योजक संजय आराणके विनायक यादव विनोद पाटील भूपाल राणे भंडारे माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासह स्टार्टअप केलेले नवीन आणि जुने उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी निशांत खाडे यांनी उद्योजकांशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या मिरज एमआयडीसी मध्ये टेक्स्टाईल क्लस्टर फाउंडरी क्लस्टर त्याचबरोबर विस्तारित भागात सरकारी जागेमध्ये नवीन उद्योजकांना शासनाकडून प्लॉट उपलब्ध करून देणे याबाबत चर्चा झाली मिरज एम सी तसेच खासगी एमआयसी यांना रस्ते वीज पाणी लाइट या मूलभूत गरजा या त्वरित मंजूर करून घ्याव्यात यासाठी सखोल चर्चा झाली उद्योजकांनी कंपनीतर्फे कामे उपलब्ध करून देण्याचे आश्वासन निशांत खाडे यांनी दिले आज आपण इथे मतदारसंघातील सगळ्या उद्योजकांना बोलवून एक उद्योग म मेळावा आमच्या दास ऑफर कंपनी तसेच मनन ग्रुप आणि श्लोका इंडस्ट्रीज यामार्फत आता पण घेतलेला आहे या, या उद्योजक मेळाव्यामधून फक्त एकच उद्देश असा होता की इथे जे कोणी उद्योजक आहेत नवीन स्टार्टअप ज्या लोकांनी केलेला आहे त्यांच्या समस्या काय आहेत एम आय डी सीच्या समस्या काय आहेत हे जाणून घेतलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना मार्गदर्शनही वेगवेगळ्या जे प्रतिष्ठित उद्योजक होते इथे त्या लोकांनी केलेलं आहे आणि अर्थातच आज या मेळाव्यामधून नवीन स्टार्टअपवाल्यांना एक मोठा फायदाही होईल तसेच त्यांच्या समस्या जाणून घेऊन या मिरज एम आय डी सीमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीचं डेव्हलपमेंट बाकी आहे हे जाणून घेतलेलं आहे आणि येत्या पुढच्या पाच वर्षामध्ये पाच वर्ष तर नाही लागणार एक दोन वर्षामध्ये ते पूर्णपणे करून घेण्याची इथे एकमताने ग्वाही दिलेली आहे आजच्या या उद्योग मेळाव्यामध्ये मी सगळ्यांना आव्हान असं केलेलं आहे की आपली एक कमिटी उद्योजकांची कमिटी व्हावी जेणेकरून तुमच्या समस्या एक रूपाने इथले आमदार जे कोणी असतील त्यांना देण्यात यावे त्यांच्यामार्फत त्या डेव्हलपमेंट करून घेण्यात याव्यात आणि या अनुषंगाने मी दा स्वतः दास ऑफशोर डायरेक्टर मी त्यांना हेही सुचवलं की पुढे जे काही येणारे एम आय डी सीमध्ये कुठले प्लॉट्स असतील किंवा कुठले शासकीय जमिनीमधून इंडस्ट्रीयलमध्ये फ्लॉट जर जा, कन्वर्ट झाले तर निश्चित रूपाने आम्ही एक इथे फॅब्रिकेशनसाठी एक युनिट टाकू जेणेकरून इथल्या छोट्या छोट्या मोठ्या फॅब्रिकेटर्सला तिथे त्यांना कामं मिळत राहतील न्यूजसाठी आदी माने मिरज रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जिल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे